M R academy YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यामध्ये होणारी सरळ सेवा भरती, जिल्हा न्यायालय भरती पद शिपाई हमाल पदासाठी अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहोत. हे प्रश्न पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस जी एक्झाम टी सी एस पॅटर्ननुसार शिफ्ट फर्स्ट, सेकंड, थर्डनुसार ऑनलाईन एक्झाम होणार आहे, त्या एक्झामच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे प्रश्न आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, राजा राम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना कधी केली? राजा राम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना कधी केली? सन अठराशे अठ्ठावीसमध्ये राजा राम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाहणार आहोत आपण, ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण दोन नंबरचा पाहणार आहोत मित्रांनो. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, अर्जुन मुंडा हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? अर्जुन मुंडा हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तरी या ठिकाणी अर्जुन मुंडा हे झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, झारखंड या राज्याचे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तीन नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, टाइम मॅगझिनचा पर्सनल ऑफ the year दोन हजार तेवीस पुरस्कार कोणास मिळाला? टाइम मॅगझिनचा पर्सन ऑफ the year दोन हजार तेवीसचा पुरस्कार कोणास मिळाला? टेलर स्विफ्ट यांना हा पुरस्कार मिळाला आहे. टेलर स्विफ्ट यांना हा पुरस्कार मिळाला आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे, भारतात वाहणाऱ्या अंतरानुसार भारतात वाहणाऱ्या अंतरानुसार सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गंगा ही सर्वात लांब नदी आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबी असलेली नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबी असलेली नदी कोणती? तर गोदावरी ही नदी आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणती नदी कोणती नदीला ओडिशा का शोक बोलले जाते? कोणती नदीला ओडिशा का शोक बोलले जाते? तर ब्राह्मणी नदीला बोलले जाते. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, टिंबटिंब या भागातील पठार मेवाड पठार व मारवाड पठार म्हणून ओळखले जाते. तर राजस्थान या राज्यामधील या भागामधील पठार मेवाड पठार व मारवाड पठार म्हणून ओळखले जाते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, भूमध्य रेखाच्या जवळ भूमध्य रेखाच्या जवळ कोणते स्थान आहे? इंदिरा पॉईंट हे स्थान आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, इंदिरा पॉईंट कुठे स्थित आहे? तर बंगालची या ठिकाणी इंदिरा पॉईंट कुठे स्थित आहे? तर अंदमान निकोबार द्वीप समूह या ठिकाणी इंदिरा पॉईंट स्थित आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक या ठिकाणी दहा नंबरचा असा आहे, मार्च एकोणीसशे तेवीस साली स्वराज्य पक्षाचे पहिले अधिवेशन कोठे घेण्यात आले? तर अलाहाबाद या ठिकाणी पहिले अधिवेशन स्वराज्य पक्षाचे घेण्यात आले. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. डी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? साधित हा शब्द शक्तीचा प्रकार नाही. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणता शब्द देशी नाही? खालीलपैकी कोणता शब्द देशी नाही? बटाटा हा शब्द देशी नाही. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, कागदाचा शोध टिंबटिंब या देशामध्ये लावला. कागदाचा शोध टिंबटिंब या देशामध्ये लावला तर चीन या देशामध्ये कागदाचा शोध लावला. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक कधी सुरू केले? तर एकोणीसशे सत्तावीस या दिवशी या साली सुरू केले. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, देशाचे दुश्मन देशाचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिले? देशाचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिले? तर या ठिकाणी दिनकरराव जवळकर यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात आली? खालीलपैकी कोणत्या वर्षी बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात आली? तर बी हा पर्याय या ठिकाणी योग्य, अठराशे बावन्नमध्ये बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी अठरा नंबरचा असा आहे, आर्य समाजाची स्थापना कधी व कोठे करण्यात आली? आर्य समाजाची स्थापना कधी व कोठे करण्यात आली? अठराशे प पंच्याहत्तरमध्ये मुंबई या ठिकाणी करण्यात आली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस नंबरचा असा आहे, कर्ता या शब्दातील मूळ धातू खालीलपैकी कोणता आहे? कर्ता या शब्दातील मूळ धातू खालीलपैकी कोणता आहे? तर कर हा आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, पुढील लाख्यात ओळखा. पुढील लाख्यात ओळखा तर बसला हा योग्य आन्सर होईल. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे, पुढीलपैकी कानडीतून मराठीत आलेले शब्द कोणते? पुढीलपैकी कानडीतून मराठीत आलेले शब्द कोणते? बटाटा, गोबी, कापूस हे शब्द आहेत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे, कर्तव्यदक्ष शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कर्तव्यदक्ष शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर वरील तिन्ही हे कर्तव्यपरायण, कर्तव्य तत्पर, कर्तव्याला जागणारा हे वरील तिन्ही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे, रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ ओळखा. रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ ओळखा. रीतिवाचक भूतकाळ होईल. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे, चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? तर तालाव्य या प्रकारात मोडतात. तालाव्या. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे, एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास तो कालावधी किंवा वेळ लागतो त्यास काय म्हणतात? तर मात्रा असे म्हणतात. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात सांगा. त्याच्या बोलण्यात वापर फार होता. त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता. तर या ठिकाणी हे नाम आहे. या ठिकाणी सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. हे नाम आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द धातुसाधित शब्द नव्हते? खालीलपैकी कोणता शब्द धातुसाधित शब्द नव्हते? तर या ठिकाणी हस हा शब्द ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात दादासाहेब फाळ फाळके पुरस्काराची सुरुवात सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणती एक गोदावरीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती एक गोदावरीची उपनदी नाही? तेरेखोल ही गोदावरीची एक उपनदी नाही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तीस प्रश्न कव्हर केले. हे प्रश्न जिल्हा न्यायालय व राज्यामध्ये होणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे आहेत, संभाव्य आहेत आणि प्रिएसिव्ह क्वेश्चन आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास M R academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपण ई बुक आम्ही जे तयार केलेलं आहे ते नक्की घ्या. त्या ई बुकच्या मध्ये जे क्वेश्चन आहेत ते एक हजार प्रश्न आहेत. ते प्रश्न खूपच महत्त्वाचे आहेत, कारण त्या प्रश्नामध्ये आपण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, जनरल नॉलेज, जी के सर्वच प्रश्न कव्हर केलेले आहेत. नक्की सर्वांनी ई बुक अप्लाय करा. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.